सर्वांना प्रथम माझा नमस्कार. माझं नाव किरण साळुंखे, मी देहूमधूनच आहे. ॲक्च्युली दोन वर्षापूर्वी मला हा या संदर्भात फेसबुकच्या माध्यमातून कळालं होतं, न्यू डाएट सिस्टम. पण आज खऱ्या अर्थानं तो योग आला, आपल्या सगळ्यांचाच योग आलाय. सकाळी आलो तेव्हा प्रत्येकाला जे काही अडचणी होत्या किंवा जे काही असतील किंवा आपल्या कुटुंबामध्ये असतील, दिवसभरामध्ये जे काही आपल्याला ॲक्च्युअल प्रॅक्टिकली कसा आहार घ्यायचा आहे तेही कळालं. आणि घरी जाऊन आपल्याला आता आपल्या डोक्यात सगळ्या संकल्पना आहेत की आता मी काय करणार आहे. पण आत्ताची पोझिशन अशी आहे की आपला कमीत कमी भय तरी मुक्त झालाय. आणि काय काय ना एक बरी फिलिंग, पॉझिटिव्ह फिलिंग आली असेल की येस, जे म्हणजे आता मी स्वतः योगा टीचर आहे, तर मी तुम्हाला तुम्हाला हेच सांगायचं आहे की अर्धे आजार हे भीतीमुळे आहेत की मला काय होईल. तर सरांनी ती भीती आपली काढलेली आहे की सगळं आपल्या हातातच आहे. म्हणजे आपल्याच आपणच जे आपलं नॅचरल म्हणजे म्हणतो ना की आता सुगरणींचं सगळं मसाल्यावर आहे, मसाले टाकले की ऑटोमॅटिक सगळं चांगलं होतंय. तर सरांनी काय केलं, सगळं मसाले काढलेत, सगळं जे काही प्रक्रिया आपण करतोय फूड्सवरती ती सगळी काढलेली आहे. त्याच्यामुळे काय झालं की नॅचरल जे आपण आणतोय घरामध्ये ते आहे तसंच जर आपण जास्तीत जास्त इंटेक केलं तर शंभर टक्के आपल्याला आजार जे आहेत ते भविष्यात होणार नाहीत आणि जे झाले असतील तेही कमी होण्याच्या दृष्टीने आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. सो न्यू डाएट सिस्टममध्ये आज आपण जे शिकलो, सरांनी जे काही सकाळपासून सांगितलं, साध्या साध्या स्टेप सरांनी सांगितलं, ज्याच्यामध्ये त्यांनी काय करायचं नाही त्याच्यावर जास्त सांगितलं. काय करायचं ते ऑलरेडी आपण करतोयच, आता जे सांगितलंय काय करू नका त्याच्यावर आपल्याला काम करायचंय. म्हणजे सगळ्यात सोपं त्यांनी सांगितलं की गहू, गहू म्हणजे आली चपाती, पहिली चपातीवर आपण कंट्रोल करायला पाहिजे. दूध सांगितलं त्यांनी, मांसाहार सांगितला, चहा सांगितला, साध्या साध्या गोष्टी जे आपण ऑटोमॅटिक डेली कन्झम्पशन करत असतो त्याच्यावर जर आपण थोडंसं कंट्रोल केलं तर आपले एक पंचवीस तीस टक्के पन्नास टक्के आजार तिथंच कंट्रोलमध्ये येणार आहे. आणि मग त्याच्या जोडीला काय करायचं आहे तर मग जे काय डाएटमध्ये त्यांनी सांगितले कच्चे पाजे कच्चे पालेभाज्या, फळं, जे मृत नाहीये, जे जीव जीवित आहे म्हणजे जे लाईव्ह फूड आहे ते आपल्याला खायचं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं तीन आपल्याला सांगितलं, एक म्हणजे फास्टिंग, दुसरं ज्यूस सांगितलं आणि तिसरा एनिमा. हे तीनच गोष्टीवर आपल्याला काम करायचं. ह्याचं आपल्याला जे आज नॉलेज भेटलं, आपल्याकडं इन्फॉर्मेशन भरपूर आहे. युट्यूबवरती आपण गेलो तर सगळे एवढे गुरु आहेत युट्यूबवरती की कोणाचं ऐकायचं हेच कळत नाही आपल्याला. दर दोन मिनिटाला रील बघितली की अरे ह्यांनी काहीतरी नवीन सांगितलं, ह्याने हे खाऊ नका, त्यांनी खाऊ नका, आपल्याला कळतच नाही नक्की काय करायचं.
खूप अंडर मिसिंग झाला.
सो ज्या वेळेला आपल्याला हे मिस मिस अंडरस्टँडिंग म्हणू आपण त्याला, तर ते करण्यापेक्षा आपण ज्यावेळेला अशा पूर्ण एक दिवसाच्या कार्यशाळेमध्ये येतो, एक परिपूर्ण नॉलेज आपल्याला भेटतं. आणि आता सरांनी आपल्याला चार पुस्तकं दिलेत, त्या चार पुस्तकांचा आपण अभ्यास केला. पहिले पंधरा दिवस त्यांनी काय सांगितले, जे आहे त्यात थोडासा बदल करायचा आहे, तो करत करत जर आपण ही चार पुस्तकं वाचली, त्याचा अभ्यास केला, सरांशी परत त्यांच्याशी कॉन्टॅक्टवर मार्गदर्शन घेतलं आणि हळूहळू हे जर चालू केलं, थोडक्यात काय डिटॉक्सिफिकेशनवर त्यांनी भर दिलाय.
की पहिली गाडी स्वच्छ करायची आपल्याला, थोडंसं आपल्याला त्रास होईल, ठीक आहे, परंतु आपण शंभर टक्के त्यातनं पुढं निघू. सरांनी काही एक दोन गोष्टी पेंडिंग ठेवल्या आहेत, त्या पुढच्या काळात काही सेशन मिळालं तर त्याच्यात ते कव्हर करतील, किंवा ऑनलाईन तुम्ही सर एखादा व्हिडिओ बनवा की ज्याच्यामध्ये आम्हाला आमच्या बॅचचं जे काय राहिलंय त्याच्यावरती थोडक्यात एक मार्गदर्शन करून ते ग्रुपवर टाका, म्हणजे ते लोक ऐकतील की बाबा नक्की आमचे दोन तीन पॉईंट राहिले, समजा व्यायाम करायचं की नाही, किंवा अजून काही दोन तीन पॉईंट आहेत ज्याच्यावरती तुम्हाला बोलायचं होतं पण वेळेअभावी तुम्ही बोलू शकत नाही, ठीक आहे, हरकत नाही, त्याच्यावरती तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा. सो मला असं वाटतं आजचा जो सेशन आहे, सकाळची मानसिक अवस्था आणि आत्ताची मानसिक अवस्था, म्हणजे आहार घेतल्यावर पण बघा आपण आता तीन साडेतीनला जेवलो, आता कसं हलकं वाटतं, मला तर हलकं वाटतं, तुम्हाला कसं वाटतं? सो शंभर टक्के त्याचा फरक आपल्याला जाणवेल, गॅसेस होणार नाहीत. सो जे काही आपल्याला अपचनचा त्रास आहे, पित्ताचा त्रास आहे, हे सगळं क्लिअर होणार आहे ऑटोमॅटिक. सो एवढा कॉन्फिडन्स तर नक्की आलाय. थोडक्यात काय की नॅचरल खायचंय हे तर एवढं आज क्लिअर झालं आपल्याला. बाकी इकडे तिकडे एखादी गोष्ट नाही कळली असेल किंवा ज्युसेस कसे घ्यायचे काय घ्यायचे ते पुढचं हळूहळू जसं आपण एकदा त्यात पडलो की ते ऑटोमॅटिक आपल्याला कळेल. पडायचं का नाही हा आजचा कॉल काय आहे की आपल्याला फक्त सरांनी डायरेक्शन दिलेली आहे. खातोय तो रोजच खातोय, फक्त काय खायचं आणि काय नाही खायचं याच्यावरती त्यांनी प्रकाश टाकलाय. आणि मला वाटतं येणाऱ्या काळात आपण ह्या जर मार्गदर्शनाच्या माध्यमातून चाललो तर एक दोन तीन महिन्यामध्ये आपण आपल्याला जे काही आजार आहेत किंवा जे काही आपल्याला अडचणी आहेत किंवा भविष्यात होणार होऊ नये म्हणून आपण जे काही प्रिकॉशन बेसिसवर इथं आलोय, शंभर टक्के आपल्याला त्यातनं मुक्ती मिळेल अशी एक आशा आणि एक विश्वास व्यक्त करू. आणि कंद सरांनी जे मार्गदर्शन केलं हे खरंच मोलाचं आहे, कारण ते आज त्यांची शरीर प्रकृती एवढी ठीक नसतानाही ते आपल्यासाठी उभे राहिले. आपण बसलोय दिवसभर, ते दिवसभर उभे आहेत. मला वाटतं कंद सरांसाठी सर्वांनी एकदा मोठ्याने टाळ्या वाजवा आणि त्यांचा आभार व्यक्त करू आपण.
धन्यवाद, धन्यवाद.
तो सरांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळात आपण सगळेजण चांगल्यात चांगलं घेण्याचा प्रयत्न करू आणि आपल्यातले काही वैचारिक डिटॉक्सिफिकेशन करणं पण गरजेचं आहे. सरांनी शेवटी सांगितलं सेवा, त्याच्यानंतर सर काय होतं ते सुमरेन, सेवा सुमरेन वगैरे हे जे काय सांगितलं शेवटी ते सांगण्याचा उद्देश तोच होता किंवा तुम्ही मांसाहार करू नका, म्हणजे अहिंसा कसं करायचंय आपल्याला, कारण त्याच्यातनंच आपल्या नुसतं आता खाऊन काय होणार नाही, माइंड आणि बॉडी दोन्हीचं काम करायला लागेल ना, तरच उद्धार होणार आहे आपला.
सुमिरन.
सो नक्कीच आपलं वैचारिक आणि आहाराच्या माध्यमातून असेल, विचारांच्या माध्यमातून असेल आणि आपल्या विहाराच्या माध्यमातून असेल, ह्या सगळ्यातनं आपण नक्कीच पुढच्या काळात चांगलं काम करू. आणि सरांनी जो मार्गदर्शन केलं, आता इथं आपण पैसे देऊन आलोय, अडीच हजार खर्च केले किंवा दीड हजार खर्च केले, ते वाया न जाता आपण येणाऱ्या काळात नक्कीच त्याचा फायदा करू. सो सर्वांसाठी आपणही सगळेजण इथं बसलो आणि सरांनी चांगलं मार्ग-, मार्गदर्शन केलं, एक चांगला सेशन झाला सर्वांसाठी आणि स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. धन्यवाद.
सर, एकदा नंबर सांगा, फोन नंबर.
माझं नाव किरण साळुंखे, माझा फोन नंबर आहे nine eight eight one two one seven nine zero six.
धन्यवाद सर, धन्यवाद तुम्ही या ठिकाणी आलात, आजचा फीडबॅक दिलात आणि त्या ज्या सूचना तुमच्या जे राहिलेले सेशन आहे मी तुम्हाला नक्कीच ग्रुपवर व्हिडिओच्या माध्यमाने जे राहिलेले विषय मी कंप्लीट करायचा प्रयत्न करील. धन्यवाद, प्रणाम.